नाही, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ उद्या होते. 23 तारखेला मतमोजणी झाली आणि त्यानंतर जवळजवळ 10 ते 12 दिवसानंतर आज महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळतोय. हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं दुर्दैव म्हटलं पाहिजे. एवढी मोठी मेजॉरिटी मिळूनसुद्धा एवढे दिवस महाराष्ट्र म्हणजे जवळजवळ 13 दिवस महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळू शकला नाही. याच्या पाठीमागचं कारण काय आहे हे सुद्धा एकदा भाजप किंवा गद्दार गटाने स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे तरी पण ठीक आहे, येणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्राच्या दृष्टीने काय नेमकं निर्णय होणार हे आता वाट पाहूया. पण 2 दिवसापासूनच लाडक्या बहिणींची पुन्हा एकदा वातात लावण्याचं काम चालू झालेलं आहे असं ऐकिवात येतं आहे. महाराष्ट्रातला शेतकरी हा सुद्धा हालअपेष्टा सहन करतोय. आतासुद्धा कोकणातला बागायतदार ह्या अवकाळी पावसाचा बळी पडलेला आहे. ह्या सगळ्या प्रश्नाच्या अनुषंगाने महाराष्ट्रातले मुख्यमंत्री नेमके काय निर्णय घेणार आहेत याकडे आमच्या सगळ्यांचे लक्ष लागून राहिलेले आहेत.
साहेब, अजूनही ट्विस्ट याच्यामध्ये पाहायला मिळतोय. आपण मंत्रिमंडळात समाविष्ट होणार की नाही, तर सस्पेन्स एकनाथ शिंदेने अजूनही कायम ठेवलेला आहे. संध्याकाळपर्यंत आपण निर्णय घेऊ शकतो अशा स्वरूपाचे संकेत त्यांनी दिलेले आहेत.
बघा, एकनाथ शिंदेंच्या निर्णयाला आता काडीची किंमत राहिलेली नाही आहे. गरज असेल तर या, नाहीतर चालते व्हा असा सांगण्याची ताकद भाजपाने ठेवलेली आहे. त्यामुळे आत्ताचा उद्याचा जो शपथविधी होतोय त्या शपथविधीच्या तारखेमध्ये eknath shinde हे कुठे सहभागी झालेले नाही आणि त्यांच्या विचाराला किंमतही दिलेली नाही आहे. तुम्हाला गरज असेल तर आमच्या मंत्रिमंडळात या, नाहीतर अजित पवार आहेत बरोबर.
अजित पवारांचं सुद्धा आजचं विधान होतं, शिंदेचं मला काय माहीत नाही पण मी शपथ घेणार आहे.
बरोबर आहे. अजित पवार आणि छगन भुजबळनी शिंदे गटाची विकेट कधीच पाडली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.